नमस्कार मंडळी, महाराष्ट्रातील घरोघरी बनवला जाणारा आणि बघण्याच्या कार्यक्रमात आवर्जून बनवला जाणारा कांदा पोहा आज नाश्त्याकरिता बनवणार आहे. यालाच बटाटा पोहा सुद्धा म्हटलं जाते. चला मग पटकन बनवायला घेऊया. तर सगळ्यात आधी मी इथे 4 कप पोहे घेतलेले आहेत, साफ करून घेतलेले आहेत. तर यांना आता छान पाण्याने धुवून घ्यायचे आहे. तुम्ही म्हणत असाल 4 कप पोहे किती लोकांकरिता बनवत आहे, तर 4 कप पोहे फक्त 4 लोकांकरिता बनवत आहे, पण आवडतात एवढे की 2-2 प्लेट खातात. तसा हा अंदाज 8 ते 9 लोकांकरिता परफेक्ट आहे. आता यामध्ये पाणी घालून छान स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. तर मी इथे 2 पाण्याने हे पोहे छान स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता यावर झाकण झाकून हे मुरण्याकरिता ठेवून देत आहे. तर इकडे पोहे मुरत आहेत तोवर आपण फोडणी करून घेऊया. तर फोडणी करण्याकरिता मी इथे गॅसवर एक कढाई ठेवली आहे आणि कढाईमध्ये तेल घालून घेतलेलं आहे. तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये पाव चमचा मी मोहरी घालून घेत आहे. मोहरीला छान तडतडू द्यायची आणि त्यानंतर मग जिरे घालायचं. तर मी इथे पाव चमचा जिरे घालून घेत आहे. जिरेसुद्धा छान तडतडू द्यायचे. आता यामध्ये पाववाटी शेंगदाणे घालून घेत आहे. शेंगदाणे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. शेंगदाण्यांना सुद्धा तेलामध्ये छान फ्राय करून घ्यायचे. शेंगदाणे तेलामध्ये छान तळल्या गेलेले आहेत. आता यामध्ये कढीपत्ता घालून घेत आहे आणि त्यानंतर मिरची. तर इथे मी 7 ते 8 मिरच्या छान बारीक कापून घेतलेल्या आहेत. कढीपत्ता आणि मिरची तेलामध्ये छान फ्राय करून घ्यायचं. त्यानंतर यामध्ये कांदा घालून घेत आहे. तर कांदा मी इथे एक मीडियम आकाराचा घेतलेला आहे. त्यानंतर लगेच यामध्ये बटाटे घालून घ्यायचे आहे. तर बटाटे आणि कांदे एकाच वेळेस घालायचं आहे. जर कांदे आधी घातले तर कांदे बटाटे होईपर्यंत जास्त शिजून जातील आणि करपू शकतात, त्यामुळे बटाटे आणि कांदे एकाच वेळेस घालायचे. तर इथे मी बटाटा एक घेतलेला आहे. आता बटाटे आणि कांदे छान झालेले आहेत. तुम्ही बघू शकता बटाटा इथे छान शिजलेला आहे. आता यामध्ये मी चवीनुसार मीठ घालून घेत आहे आणि पाव चमचा हळद घालून घेत आहे. तर हे घालून यामध्ये मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर आपल्याला इथे पोहे घालून घ्यायचे आहे.
तर तुम्ही बघू शकता इथे मगाशी मुरत ठेवलेले पोहे छान मोकळे झालेले आहेत, ते यामध्ये आपण घालून घेणार आहोत आणि त्याचसोबत यामध्ये मी 1 चमचा साखर घालून घेणार आहे. साखर घालणे इथे ऑप्शनल आहे. साखर घातल्यानंतर पोहे मिक्स करून घ्यायचा. पोहे व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर त्यावर झाकण झाकून 5 मिनटं एक वाफ काढून घ्यायची कमी आचेवर. 5 मिनिटानंतर तुम्ही बघू शकता पोहे आपले छान असे मोकळे झालेले आहेत आणि आपले कांदे पोहे म्हणा किंवा मग बटाटे पोहे इथे तयार झालेले आहेत. आता यावर भरपूर अशी कोथिंबीर घालून घ्यायची आणि याला मिक्स करून सर्व करायला घ्यायचं. मी तर इथे पोहे वाढून घेत आहे कारण घरच्यांना घाईच खूप सुटलेली आहे. तुम्ही 5 मिनटं रेस्ट करायला ठेवा, म्हणजे पोहे आणखी छान मुरतात आणि मग खायला अप्रतिम लागतात. तर मग तुम्ही कसली वाट बघताय? तुम्हीसुद्धा बनवायला घ्या आणि खायलासुद्धा घ्या आणि मला कमेंटमध्ये कळवा की तुम्हाला रेसिपी कशी वाटली. जर मी बनवलेली आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. पुन्हा भेटू नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.